नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आपल्याला पशुपालन करत असताना बऱ्याच अडचणींना सामोरे जायला लागतं. त्याच्यातली एक सगळ्यात मोठी अडचण म्हणजे म- जनावर माझ्यावरती न येणं. तर अ, अशीच एक केस आपल्या समोर आलेली आहे आता आणि आपल्या प्रोडक्टचा एका त्या ठिकाणी खूप छान रिझल्ट आलाय. तर अ, आज आपण अमरावती जिल्ह्यातील अ, एका फुल आमला या गावी आलो आहे. तर ती काय केस आहे आणि त्यांना काय रिझल्ट आले, आपल्यासोबत अ, ते आहेत शेतकरी, तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. पुढे अ, साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, आपला ह्या म्हशीचा प्रॉब्लेम होता, काय प्रॉब्लेम होता सर? पुढे आहे ना जरा.
हे आठ महिने झाले माझ्यावर येत नव्हती, माझ्यावर आले.
अच्छा, आठ महिन्यापासून हिटवरती येत नव्हती. तर अ, शेतकरी मित्रांनो, ही जी म्हैस आहे हिचा प्रॉब्लेम होता की जवळपास आठ महिन्यापासून ही हिटवरती येत नव्हती. तर त्यांनी आपला एक प्रोडक्ट वापरला. अ, हा प्रोडक्ट आहे ओलंटा किट. तर ह्या हाच प्रोडक्ट वापरला तुम्ही, तर काय रिझल्ट जाणवले तुम्हाला?
हो हो, ओलंटा किट. ही आपण दोन किट दिली आणि असं आठ दहा दिवसात किटवर आली.
अच्छा, म्हणजे अ, मित्रांनो यांचं असं म्हणणं आहे की ओलंटा किटच्या दोन स्ट्रीप फक्त दिल्या. दोन स्ट्रीप दिल्याच्या नंतर अ, त्यांना ह्या गोळीचा रिझल्ट आला की हिटवर आले आलेला आहे. जवळपास आठ महिन्यापासून येत नव्हतं, आठ महिन्यापासून येत नव्हतं हिटवरती.
आठ महिने झाले.
तरी आपली ओलंटा किट आहे, ही दिल्याच्या नंतर दोन स्ट्रीपमध्ये ही अ, ज- गाय जी आहे ती माझ्यावरती आली. हे तुम्हाला कोणी सांगितलं होतं हा प्रोडक्ट?
हे चांदणे सरांनी, आमच्या गावातले न- सरकारी दवाखान्यातले डॉक्टर आहेत.
सरकारी दवाखान्यात आपण इथंच आहोत आता. तर चांदणे सरांनी हा प्रोडक्ट यांना सजेस्ट केला होता, अ, लि- म्हणजे लिहून दिला होता. तर ह्या प्रोडक्टशी तुम्ही म्हणजे ह्या प्रोडक्टवरती खुश आहात, समाधानी आहात?
हो, समाधानी आहोत.
कारण मित्रांनो हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आता वर्ष आठ महिने जर जनावर सांभाळायचं म्हणल्यावर गाभण न राहता तर त्याला चारा पाणी करणंच आहे, सगळ्या गोष्टी करणंच आहे, तर तिथं खूप अडचण जाते.
हो हो
तर तुम्ही तुम्हाला ह्या दोन स्ट्रीपमध्ये रिझल्ट आला.
हो.
बाकी आपल्या शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगाल या प्रोडक्ट विषयी?
हा, मी तर याच्याबद्दल समाधानी आहे. आपण हे ट्राय करून बघू शकता, चांगली किट आहे.
बर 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 ठीक आहे. धन्यवाद साहेब, धन्यवाद.